लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड येथे एक व्यक्ती सदैव इथेच रहिवासी म्हणून राहतात, सुधाकरराव. तर त्यांना श्री संत लहानुजी बाबांचे बालवयामध्ये दर्शन झालेले आहे. तर त्यांच्याकडून आपल्याला लहानुजी स्वानुभवावरती काही अनुभव जाणून घ्यायचे आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
तुमचं नाव सांगा संपूर्ण पहिले.
सुधाकर नामदेवराव वानखडे,
मूळ गाव कुठलं आहे?
कवाडगव्हाण.
कवाडगव्हाण.
हा
बरं, तर तुम्ही लहानुजी बाबाचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळात, है ना?
हा दररोज.
हो, दररोज. तर तुम्ही इथे कसे काय आले आणि इथे आजचे रहिवासी कसे काय झाले हे सांगा.
हां, ते सांगतो तुम्हाला.
हं.
आम्ही इथून कवाडगावहून राहायला गेलो मोर्शीबादचं येरलं
बरं.
येरलं राहायला गेलो.
हो.
तिथं राहिलो मी, दान काम करो.
हं.
मग बिमार पडलो बिमार पडलो ताप तापा तापानं अंधार झालो.
असं. हं.
मग हे माटोळ बेनोळ आलं इथं नानपूरपाशी, इथं माई बहीण दिली आहे.
हो हो हो. बरं.
माई जवळ आरवील गटाचा काटा करे.
हो.
मग त्या दिवशी त्यानं दोन हजार काटा केला.
बरं.
आले शिरपूरले टोपल्या बिड्याचं मरण केलं.
हो.
टोपल्या बिड्याचं मरण झालं. मग तिथून त्याच्या सोबतीन ते
हं.
गावात गे. तिथंच समजलं अख्खी गाव गावातली बुढी वारली शेजारची बा बहिणीच्या घरापाशी
हं.
रक्कम माणूस.
हं.
मग बा घरचे लोक पण ठेवलं का ठेवलं, झाक पडली, लाईन नव्हती.
हं. हो.
तर रक्त माणूस भिल्ला अंधा अंधारात लाकडं भरायला बंडी ठेवलं का ठेवलं करायचं.
हो. हो. हो.
मग काय रे बा त्या पाहुण्याला काही झालं रास्ता टाईम, तेव्हा आम्ही सरच जण माय इथचे सरच जण आले, फक्त मी राहिलो होतो.
हं. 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 बरं.
मी राहिलो घरी.
हं. हं.
मग सुधाकर मग सुधाकर नाही आहे.
हं.
मग मला गाडी पाठवली.
हं.
मग मले गाडीनं आणलं मला.
हो.
मग बाईच्या इथं मी पाच सहा वर्ष राहिलो.
हो.
शेजारी पुट्टासंग भांडण झालं, कुरबुर चालला राग राग इथं टाकरखेडले.
हम्म. हो. कुठे इथं टाकरखेडले? बरं, म्हणजे बाबाजीनच बोलवलं तुम्हाला?
हो, मी बाबाजी असताना दररोज येऊ का नाही का मग का रे भोकणे आता काय बात तिकडे ये इथं, आलो इथं बा.
असं. हो. बाबाजी असे म्हणे तुम्हाला तिथं काय थांबतं म्हणे आता?
हो हो हो.
शब्द सांगा काय म्हटले बाबाजीनं तर?
बाबाजी म्हणे तू आता काय यायची तिकडे हिंडतं, पहिले तर दररोज ये, आता तिकडे केलं काम, आता तू इथे ये,
हम्म. हा, टाकरखेडले ये म्हणे.
इथे ये.
हो.
टाके धुणं, नाला फरणं, इंधन काडी, गाई धुणं, धान्य वगैरे इथे खूप काम केलं.
हा. बाबाजी असताना?
नाही बाबाजी असताना नाही, बाबाजी नंतर.
बाबाजीच्या नंतर? हो काय?
बाबाजी असताना तर बाबाजी म्हणे एक दिवस मा बापान मी आलो, मा बाप आले म्हणे काय लेका एवढं मोठे बेली झाड म्हणे, ते बेलीचं पान नाही म्हणे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मा बाप म्हणे दररोज यावं लागते म्हणे आपल्याला. आता बाबा इतक्या दूर दर येणं होते का हो.
हा.
दोन तीन दिवस गेले भारी बातच हो कवाडगाव.
हा. असं का? बेल बेलाचे पानं घेऊन काय?
हा हा, बे बेल फुल घेऊन बाबाचे ते टाकलं
बेलाचे पानं घेऊन, बेलपत्र्या घेऊन. हा.
का चौकात दुकान मांडलो. हे हॉटेल फाटेल एकच हॉटेल होतं, काही नव्हतं.
असं काय? हो.
दररोज ये बा, दररोज आणखी संध्याकाळी वापस.
हम्म. म्हणजे आता जवळपास तुम्हाला इथे किती वर्ष झाले असावे इथे राहून राहिले?
तेव्हा इथं इथं वर पस्तीस वर झाले.
हो. मग तुमचे नातेवाईक वगैरे कोणी नाही का आता?
हाय हाय
कुठं आहे, कोणत्या गावले?
<clears throat> मोर्शी बसता येरलं.
तिथं आहे काय? कोण कोण आहे मग आता?
माझे भाऊ चार भाऊ आहे तिथं.
हो काय? मग ते येत नाही का तुम्हाला भेटायला गिटायला?
येते बा, न्यायालय येते लग्नात, न्यायालय येते.
हो काय? बरोबर.
माझी भाषे आई, माझी बहीण आहे इथं माटोर बाहेर.
हो.
दुसरं सुकलं फोन केला, फोन नंबर द्या बा बा मा भाषाने.
हो.
एकदा गेलो होतो मी मामनानं.
हो. हो. हम्म.
मग बा तिथं नानपूर उतरून बसलो तिथं.
हम्म.
मग लढलो मी. मग एका काऊन लढ झालं मी आतलं मला माटोर जावं की माझी तब्येत नाही बरोबर.
हम्म.
त्यानं गाडी आणली बिचारा, चहा करून आणला,
हा.
मा भाषात घरी नेऊन दिला. मा भाषावर तसं यायचं नाही,
हो.
तुम्हाला यात असलं तर फोन करा, नंबर कशासाठी दिला म्हणे.
हो. बरं, तुम्हाला इथं श्री संत लहानुजी महाराज संस्थानमध्ये समाधान आहे ना सगळं?
हो
चांगलं वाटते ना बाबाजी पाशी?
हो हो, चांगलं आहे.
कारण का बाबाजीनच बोलून घेतलं म्हणता ना तुम्हाला,
हो
म्हणजे तुम्हाला इथंच राहावंसं वाटते ना?
हो हो.
अच्छा. तर दादा, तुम्ही जे काही अनुभव प्रसंग सांगितले तुमच्या जीवनातले, तुम्ही इथे कसे आले आणि बाबाजींनी तुम्हाला काय सांगितलं, इत्यंभूत माहिती सांगितली, याकरता मी तुमचा आभारी आहो.
हा,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुबा, जय लालबा महाराज की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.